नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे आपल्या चॅनलवर, जिथे आपण जाणून घेतो सरकारच्या महत्त्वाच्या योजना आणि नवीन अपडेट्स, तुमच्यासाठी उपयुक्त अशी माहिती. आज आपण बोलणार आहोत एका अतिशय महत्त्वाच्या विषयावर, RTE पंचवीस टक्के प्रवेश प्रक्रिया, म्हणजेच गरीब आणि वंचित घटकातील मुलांना खाजगी शाळांमध्ये मोफत शिक्षण मिळवून देणारी योजना. मित्रांनो, ही योजना हजारो पालकांच्या जीवनामध्ये बदल घडवून आणत आहे. मग चला जाणूया या योजनेविषयी संपूर्ण माहिती, अगदी अर्जापासून प्रवेशापर्यंत एकदम सविस्तर. सगळ्यात पहिल्यांदा आपण RTE म्हणजे काय हे एका मिनिटामध्ये जाणून घेऊया. RTE म्हणजे राईट टू एज्युकेशन, म्हणजेच शिक्षणाचा अधिकार. भारतातील प्रत्येक मुलाला सहा ते चौदा वर्षापर्यंत मोफत आणि सक्तीचं शिक्षण मिळावं हा या कायद्याचा उद्देश आहे. महाराष्ट्र सरकारने खाजगी शाळांमधील पंचवीस टक्के सीट्स आर्थिकदृष्ट्या दुर्बल आणि वंचित घटकातील मुलांसाठी राखीव ठेवलेले असतात. यालाच आपण RTE पंचवीस टक्के आरक्षण योजना असे म्हणतो. या योजनेअंतर्गत प्रवेश घेतल्यास पालकांना शाळेची fee, admission fee, term fee, परीक्षा फी काहीच द्यावं लागत नाही. संपूर्ण शिक्षणाचा खर्च राज्य सरकार उचलते. आता आपण जाणूया अर्ज कोण करू शकते. तर चला आपण ते देखील पाहू, कोणती मुलं या योजनेसाठी पात्र आहेत. तर पहा, वंचित गटातील बालके. आता वंचित गटामध्ये कोणकोणती मुले येतात तर तुम्ही बघू शकता स्क्रीनवरती, जसे की अनुसूचित जाती म्हणजेच एस सीमधील अनुसूचित जमाती एस टी, त्यानंतर विमुक्त जाती व्ही जे ए, भटक्या जमाती N T B, N T C आणि एन टी डी, तसेच इतर मागासवर्ग म्हणजेच ओ बी सी आणि विशेष मागासवर्ग एस बी सी, हे सर्व जे आहे ते वंचित गटामध्ये मोडले जातात. त्यानंतर दुसरे जे आहेत तर ते आहेत आर्थिकदृष्ट्या दुर्बल गटातील बालके. आता यामध्ये कोणाचा समावेश होतो तर ज्या पालकांचे वार्षिक उत्पन्न एक लाखापेक्षा कमी आहे अशांचा या आर्थिक दुर्बल गटामध्ये समावेश होतो. आता विशेष प्रकरणं जर असतील तर या विशेष प्रकरणामध्ये देखील तुम्ही वंचित गटामध्ये मोडले जाऊ शकता. तर त्यामध्ये कोणकोणती विशेष प्रकरणे आहेत तर जी काही दिव्यांग बालके आहेत, त्यानंतर एच आय व्ही बाधित मुलं असतील, कोविडमुळे पालक गमावलेली मुलं असतील, यामध्ये एक एप्रिल दोन हजार वीस ते एकतीस मार्च दोन हजार बावीस दरम्यान कोविडमुळे कोविडमुळे पालक गमावलेली मुलं यासाठी पात्र असतील. त्यानंतर अनाथ बालकं असतील ते पात्र आहेत.
त्यानंतर विविध विधवा किंवा घटस्फोटित महिलांची मुलं, ही सर्व मुलं RTE अंतर्गत प्रवेशासाठी पात्र आहेत. आणि जे विशेष प्रकरणे मी सांगितले आहेत हे सर्व जे आहेत ते वंचित गटामध्ये मोडले जातात. त्यानंतर आता आपण बघूया आवश्यक कागदपत्रे कोणकोणती लागतात या योजनेसाठी. तर चला बघूया कोणकोणती कागदपत्रे लागतात. तर पहा, अर्ज करताना ही कागदपत्रे तुमच्याकडे असणं गरजेचे आहे. सगळ्यात पहिलं म्हणजे जन्मतारखेचा पुरावा. हा पुरावा तुमच्याकडे ग्रामपंचायतने दिलेला असावा किंवा नगर परिषदने, रुग्णालयाने किंवा अंगणवाडी रजिस्टरमधील हा दाखला तुमचा असणं गरजेचं आहे. त्यानंतर रहिवासी पुरावा. आता रहिवासी पुराव्यामध्ये तुम्ही रेशन कार्ड देऊ शकता, मतदान कार्ड देऊ शकता, आधार कार्ड देऊ शकता, त्यानंतर पासपोर्ट देऊ शकता, वीज बिल देऊ शकता, पाण्याचं बिल, प्रॉपर्टी टॅक्स किंवा बँकेचं पासबुक तुम्ही यासाठी देऊ शकता. बँकेचे पासबुक हे डॉक्युमेंट थोडं डाऊटफुल आहे, याबद्दल सविस्तर माहिती जी आर आल्यानंतर तुम्हाला सांगितले जाईल. आधार कार्ड कोणाकोणाचं लागणार आहे तर पालक आणि बालक दोघांचं देखील आधार कार्ड या योजनेसाठी आवश्यक राहणार आहे. त्यानंतर जात प्रमाणपत्र, जर वंचित गटात मोडत असेल तर तहसीलदार किंवा उपविभागीय अधिकारी यांनी दिलेलं जातीचं प्रमाणपत्र तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. उत्पन्नाचा दाखला, तर हा कोणी दिलेला असायला पाहिजे तर तहसीलदारांनी दिलेला आणि महाराष्ट्र राज्याचाच हा दाखला पाहिजे. परराज्यातील दाखला जर असेल तर तो या योजनेसाठी मान्य नाही. त्यानंतर सहावा पॉईंट आहे घटस्फोट किंवा विधवा किंवा अनाथ मुलांसाठी संबंधित प्रमाणपत्रे किंवा हमीपत्र आवश्यक आहे. तर तुमचं जे काही प्रकरण असेल, जर कोणी घटस्फोटित असेल, विधवा असेल किंवा अनाथ मुलं असतील तर त्यांची जी काही कागदपत्रे आहेत ती इथे तुम्हाला देणे आवश्यक राहणार आहे. दिव्यांग मुलांसाठी जी जिल्हा शल्य चिकित्सक असतं तर त्यांचं एक प्रमाणपत्र मिळतं किमान चाळीस टक्के अपंगत्व असल्याबाबतचं, तर ही त्यांच्यासाठी कागदपत्र असणार आहेत. आता आपण संपूर्ण माहिती बघितलेली आहे की कोणकोणती कागदपत्रे लागतात. त्यानंतर आपण पुढच्या पॉईंटकडे वळूया. या या योजनेचा फायदा घेण्यासाठी आपली वेबसाईट कोणती आहे तर याची वेबसाईट आहे student dot Maharashtra dot G O V dot in. याची लिंक जी आहे ते व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आता याचे फॉर्म कधी निघतात तर याचे फॉर्म मागील वर्षी जानेवारी महिन्यामध्ये निघाले होते. शक्यतो जानेवारी किंवा फेब्रुवारीमध्ये याचे फॉर्म निघतात. फॉर्म निघाल्यानंतर तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवरती त्याची सविस्तर माहिती दिली जाईल, फॉर्म कसा भरायचा एक्सेट्रा. नवीन नोंदणी करताना तुमच्याकडे पालकाचं नाव, त्यानंतर मोबाईल नंबर, ईमेल आणि पासवर्ड टाकून खातं तयार करावं लागतं. त्यानंतर अर्ज भरावा लागतं. त्या अर्जामध्ये मुलाचं नाव, जन्मतारीख, रहिवासी दाखला, त्यानंतर पालकांची संपूर्ण माहिती, शाळेपासून ते घरापर्यंतचं हवाई अंतर एक ते तीन किलोमीटर परिसरातील तुम्हाला इथे निवडावं लागतं. शाळा निवडताना तुम्हाला जास्तीत जास्त दहा शाळांची इथे निवड करता येते. सिस्टम आपोआप तुमच्या पत्त्याच्या परिसरातील शाळा दाखवते, तर त्यापैकी तुम्हाला दहा शाळा निवडाव्या लागतात. अर्ज सबमिट करायचा आहे, प्रिंट काढायची आहे आणि फॉर्म सबमिट केल्यानंतर तुम्हाला एक ॲप्लिकेशन I D मिळतो, तो सेव्ह करून ठेवायचा आहे. कागदपत्र शाळेत पडताळणीसाठी जावं लागतं. जेव्हा तुमची लॉटरी अलॉटमेंट होते, म्हणजेच तुमचा निकाल लागतो लॉटरीचा, त्यामध्ये तुमचा नंबर येतो, त्यावेळेस तुम्हाला अलॉटमेंट लेटर घेऊन शाळेमध्ये जाऊन तुमची कागदपत्रांची पडताळणी करून घ्यावी लागते. त्यानंतर लॉटरी प्रक्रिया, अर्ज झाल्यावर जर शाळेत उपलब्ध जागांपेक्षा जास्त अर्ज आले असतील तर ऑनलाईन लॉटरी जी आहे ती काढली जाते. निकाल जाहीर झा निकाल जाहीर झाल्यावर पालकांना एस एम एस येतो. तसेच वेबसाईटवर ॲप्लिकेशन स्टेटसमध्ये जाऊन तुम्ही आपली सध्याची स्थिती काय आहे ते तपासता येते. लॉटरी लागली तर अलॉटमेंट लेटर डाउनलोड करायचं, त्यावर नमूद केलेलं पडताळणी समितीचं जे काही पत्ता आहे त्या पत्त्यावरती जाऊन आवश्यक कागदपत्रे घेऊन तुमची कागदपत्रे पूर्ण करून घ्यायची आहेत. निर्धारित वेळेत प्रवेशाची खात्री केली नाही तर जागा पुढील प्रतीक्षा यादीतील विद्यार्थ्यांना दिली जाते.
शाळेत.
प्रवेश झाल्यावर शाळा तुमची कागदपत्रे तपासते. प्रवेश नोंदणी पूर्ण झाल्यावर तुम्हाला एक रिसिप्ट दिली जाते शाळेकडून. त्यावेळी एकदा प्रवेश निश्चित झाला की शाळा फी, टर्म फी वगैरे काहीही आकारू शकत नाही. बालकाला शाळेत सर्व काही सुविधा सामान्य विद्यार्थ्यांप्रमाणेच मिळतात. त्यानंतर काही महत्त्वाचे असे प्रश्न आहेत जे पालकांना नेहमी पडत असतात, तर त्याची देखील मी थोडक्यात तुम्हाला उत्तरं देतो. जसे की पहिला प्रश्न आहे, अर्ज करताना कागदपत्र अपलोड करावीत का? तर नाही, तुम्हाला ऑनलाईन फॉर्म भरताना कागदपत्र अपलोड करायची नाहीत, ती जवळ ठेवायची आहेत, फक्त तुम्हाला ती व्हेरिफिकेशनच्या वेळेस तुम्हाला लागणार आहेत. त्यानंतर दुसरा प्रश्न येतो, प्रवेश अर्ज किती वेळा भरता येतो? एका शैक्षणिक वर्षात फक्त एकदाच तुम्हाला हा ऑनलाईन अर्ज भरता येतो आणि एकापेक्षा जास्त अर्ज भरू नका, कारण की एकापेक्षा जास्त अर्ज आले तर तुमचा लॉटरीमध्ये विचार केला जात नाही. अर्ज केल्याने प्रवेश हमखास मिळतोच का? नाही. आर टी ईमध्ये लॉटरी प्रणालीने निवड होते. त्यानंतर चौथा प्रश्न आहे, शाळा बदलता येते का? नाही, एकदा प्रवेश मिळाल्यावर ती शाळा बदलता येत नाही. त्यानंतर पाचवा प्रश्न आहे, परराज्यातील दाखले चालतात का? तर याचं उत्तर आहे नाही, दाखले फक्त महाराष्ट्रातीलच मान्य आहेत. काही महत्त्वाच्या चुका ज्या होतात पालकांकडून, त्या चुका तुम्ही करू नयेत, त्या टाळायच्या आहेत. त्या कोणत्या चुका आहेत ते तुम्ही पहा. फॉर्म भरताना पत्ता आणि शाळेचे लोकेशन तुम्हाला अचूक द्यावं लागेल. तुम्ही जर चुकीचं लोकेशन दिलं, चुकीचा पत्ता भरलात आणि तुमचा नंबर लागल्यानंतर तुम्ही जेव्हा व्हेरिफिकेशनला जाता आणि व्हेरिफिकेशनला गेल्यानंतर ॲडमिशन जर समजा तुमचा लक बाय चान्स तिथे कन्फर्म जरी झाला तर पडताळणी समिती जेव्हा ॲड्रेस व्हेरिफिकेशनसाठी घरी येते त्यावेळेस तुमचा दिलेला पत्ता आणि लोकेशन जर चुकीचा असेल तर मिळालेला प्रवेश रद्द केला जाऊ शकतो. चुकीचा मोबाईल नंबर देऊ नका, कारण की तुमची जे काही लॉटरी आहे, सोडत जी आहे ती होणार आहे, तर त्याचे सगळे काही एस एम एस जे आहे ते तुमच्या याच मोबाईल नंबरवरती येणार आहेत. त्यामुळे ही चूक तुम्ही करू नका. कागदपत्र अर्जाच्या अंतिम तारखेची आधीची असावीत. आता जे काही लॉ आर टीचा फॉर्म सुरू होणार आहे, ठीक आहे, आजच्या डेटला आपण सोळा ऑक्टोबरला हा व्हिडिओ करत आहे आणि जर समजा सतरा ऑक्टोबरला आर टीचे फॉर्म सुरू होणार आहेत तर त्याची शेवटची तारीख जी असेल तर त्या तारखेच्या अगोदरचे तुमच्याकडे कागदपत्र असणं गरजेचे आहे. त्याच्यानंतरचे जर डॉक्युमेंट तुमचे असतील तरी देखील तुमचा प्रवेश नाकारला जाऊ शकतो. तर फॉर्म सबमिट केल्यानंतर कन्फर्म करण्याआधी सर्व माहिती नीट तपासा आणि त्यानंतरच तुमचा फॉर्म कन्फर्म करा. मित्रांनो, शिक्षण हा प्रत्येक मुलाचा अधिकार आहे. आर टी पंचवीस टक्के योजना ही सरकारची अशी एक ताकदवान योजना आहे जी हजारो मुलांना मोफत शिक्षणाची संधी देते. तुमच्या आजूबाजूला जर कोणी अशा कुटुंबातील मुलं असेल ज्यांना या योजनेची माहिती माहीत नाही तर ही माहिती त्यांच्यापर्यंत नक्की पोहोचवा. जर तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करून सांगा तुमचं मत आणि चॅनल सबस्क्राईब करा अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.